पक्षाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज ज्येष्ठ नागरिकांचा जो सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या प्रसंगी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार रमेशभाई कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक माजी नगराध्यक्ष सुचान्ना रेडीज, या कार्यक्रमासाठी विशेष आवर्जून उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोदजी झगडे, या कार्यक्रमासाठी ज्यांचं मार्गदर्शन लाभलं आणि ज्यांचा व्यासंग सर्व विषयात आहेत असे आमचे दुसरे मार्गदर्शक शहराचे कार्याध्यक्ष वाढदिवस आहे. अनेकांनी आपली मनोगत आणि साहेबांबद्दलची मतं या ठिकाणी या व्यासपीठावरून आपल्यासमोर मांडली. देशाचं एक आगळं वेगळं नेतृत्व आणि खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्राचा एक शेवटचा चेहरा आणि त्या चेहऱ्याच्या चौऱ्याऐंशी वाढदिवसासाठी आजची जी महाराष्ट्रातली संभ्रमित परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये देशाला दिशा देण्याचं काम या नेतृत्वाच्या माध्यमातून व्हावं आणि हा महाराष्ट्र ज्या गोष्टींची अपेक्षा करतोय, जे स्वास्थ्य महाराष्ट्राला अपेक्षित आहे ते स्वास्थ्य निर्माण होईपर्यंत या माणसाला शतायुष्य लाभो, ह्या सगळी ही सगळी वाढदिवसाचरणी त्यांच्यासाठी आपण शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी आपण मंडळी एकत्रित जमलेलो आहोत. चौऱ्याऐंशी वर्षाचा प्रदीर्घ काळ, वयाच्या सत्तावीसव्या वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण आणि आजच्या परिस्थितीमध्ये त्याच खंबीरपणे येणाऱ्या परिस्थितीला सामोरं जाण्याची असलेली त्यांची ऊर्जा, हे सगळं महाराष्ट्रामधल्या कुठल्या नेत्याच्या किंवा देशातल्या कुठल्या नेत्याच्या आजपर्यंत पाहण्यात आलेलं नाही.
खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र घडत असताना ज्यांचे योगदान आहे, हा महाराष्ट्र घडत असताना ज्यांनी ज्यांनी अनेक ठिकाणी आपलं योगदान दिलेलं आहे, मग रमेशभाईंसारखी मंडळी असतील, समोर बसलेली अनेक ज्येष्ठ मंडळी असतील, शिंदे गुरुजींसारखी असतील, सुचे अण्णांसारखी असतील, अशा अनेक मंडळींनी गेल्या चाळीस पन्नास वर्षाचा हा महाराष्ट्राचा आणि देशाचा प्रवास पाहिलेला आहे. आणि त्यांना पवार साहेब काय आहेत आणि पवार साहेबांमुळे महाराष्ट्र कुणामुळे आहे या सगळ्याची निश्चितपणे कल्पना आहे. आणि म्हणून ही मंडळी आजही पवार साहेबांसाठी असेल, त्यांच्या विचारधारासाठी असेल, एकरूप आणि एकनिष्ठ राहिलेली आपल्याला पाहायला मिळतात. हल्लीच्या पिढीला हे माहीत नाही. आणि विशेष म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आज पवार साहेबांना बाजूला केलं गेलं आहे. पण दुर्दैव हे आहे की आजपर्यंत महाराष्ट्रात काम करत असताना त्याला कधी प्रसिद्धी मिळत नाही. जी जी मोठी माणसं झाली त्या मोठ्या माणसांना त्यांच्या हयातीत आम्ही कधी मोठं करायचं काम केलं नाही. त्यांच्या चुका काढत बसलो, त्यांच्या विरोधात जे काही असेल ते दाखवत गेलो. पण ज्यावेळी ही माणसं आपल्यातनं निघून गेलीत त्यावेळी त्यांचं मोठेपण आपल्याला कळलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील, असे अनेक नावं घेता येतील की ज्यांचं काम हे कधी आम्हाला त्या काळात कळलंच नव्हतं. तसंच पवार साहेबांचं काम कळलं नाही. आज आमच्यासारख्या तरुण सहकाऱ्यांनी पंचवीस तीस वर्षामधला महाराष्ट्र बघितलाय. त्या तीस ते चाळीस वर्षामध्ये महाराष्ट्र कुठं होतं आणि कुठून कुठपर्यंत आला हे आम्ही बघितलेलं आहे. त्यावरची राजकारण करणारी मंडळी बघितलेली आहे. मग ती समाजाच्या ग्रामीण थरात काम करणारी मंडळी असतील, शहराच्या राजकारणात काम करणारी असतील किंवा राज्याच्या पातळीवर काम करणारी माणसं असतील, ह्या सगळ्या मंडळींनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना पुढे नेण्याचा प्रयत्न केला. सगळ्या व्यवस्था ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने घालून दिल्या त्याचं पालन केलं आणि त्या सगळ्या व्यवस्थेच्या माध्यमातून हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. पवार साहेबांनी किंवा त्यांच्या अगोदरच्या नेत्यांनी हे जपलं.
काल मी एक भाषण ऐकत होतो विधिमंडळाचं. त्या भाषणामध्ये पतंगरावांचे चिरंजीव, आमचं काय नाव त्यांचं, विश्वजित बोलत होते की या सभागृहाने अनेक नेते बघितले, माझ्या वडिलांपासून मी अनेकांना लहानपणापासून पाहत आलो, अनेक दिग्गजांची भाषणं मी ऐकली, पण त्यावेळची भाषणाचा जो स्तर होता, त्यावेळी जो विरोधकांना ज्या पद्धतीनं सभागृहामध्ये जो सन्मान मिळायचा, ज्या पद्धतीनं सभागृह चालवत असताना आरोप प्रत्यारोप होत असताना सुद्धा ही मोठी माणसं आपलं जे मोठेपण महाराष्ट्राच्या हितासाठी जपायचं ते सगळं आता एकेरीवरती आलेलं आहे. आम्हा लोकांना चांगली परंपरा जतन करणारी लोकं नको असतात, आम्हाला काहीतरी वेगळेपण दाखवणारा माणूस जर असेल तर त्याचा लगेच भावतो आणि त्या माणसाला आम्ही म्हणजे कधी कधी म्हटलं जातं आडवळणाने जाणाऱ्याची प्रगती फार मोठी होते, सरळ मार्गाने जाणाऱ्याला चा जास्त त्रास होतो. आणि पवार साहेबांनी हे राजकारण केलं. आज पवार साहेबांच्या बाबतीत अनेकांनी सगळ्या गोष्टी सांगत असताना मी माझेच काही गोष्टी सांगेन. मी पवार साहेबांना जवळून पाहत आलो, पण संपर्क कधी माझा पवार साहेबांचा या सात आठ महिन्याच्या अगोदर कधी झाला नाही. अनेक सभा पाहिल्या, पवार साहेबांना अनेक कार्यक्रमात भेटलो, शुभेच्छा दिल्या, पण व्यक्तिशः म्हणून माझा पवार साहेबांशी कधी परिचय आला नाही. ज्यावेळी पवार साहेबांचा पक्ष फुटला त्यावेळी मी राष्ट्रवादीमध्ये नव्हतो. त्यावेळी दुसऱ्या दिवशी पवार साहेब यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीवर नतमस्तक व्हायला आले. त्यावेळी कराडला गेलो. मला ज्यांनी माझ्या राजकीय कारकिर्दीत घडवलं, ज्यांचं पितृतुल्य प्रेम माझ्यावरती आहे, ते खासदार श्रीनिवास पाटील साहेबांनी मला बोलवलं. साहेबांना नमस्कार कर म्हणून सांगितलं. मी साहेबांना नमस्कार केला. प्रचंड गर्दी होती, मी तिथून बाहेर पडून निघून आलो. त्यानंतर काही दिवस गेले आणि जानेवारीमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पवार साहेबांच्या ऑफिसकडनं मला निरोप आला की तुम्हाला भेटायला बोलवलं. आणि त्यावेळी पहिल्यांदा, त्याच्या अगोदर मी गेलो होतो एक दोन वेळेला, पण इतर जणांसोबत होतो. त्यावेळी मी स्वतः पहिल्यांदा सिल्वर ओकवरती पवार साहेबांकडे गेलो.
पवार साहेबांनी मला नऊचं टायमिंग दिलं होतं. महाराष्ट्रातला देशातला एकमेव नेता असा आहे की नऊ वाजता त्याच्या ऑफिसची बेल वाजते, बरोबर नऊ वाजता. मी पावणे नऊला पोचलो, नऊ वाजता बेल वाजली आणि त्यांनी आपल्या सचिवाला आत बोलवलं. सव्वा नऊ वाजता माझी भेट झाली. माझ्याशी फक्त त्यांनी वाशिष्ठी डेअरीची चर्चा केली, आमच्या संस्थेची चर्चा केली, आर्थिक क्षेत्रामध्ये आपण काम कसं करतोय त्याबाबतची माहिती घेतली. चिपळूणमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे याची चर्चा केली. आणि त्यावेळेला माझ्या एक लक्षात आलं की माझी वाशिष्ठी डेअरी असेल किंवा आमची चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था असेल याची इत्थंभूत माहिती पवार साहेबांकडे होती. तर पवार साहेबांनी मी माझ्या पद्धतीने विचारला, पण पवार साहेबांना भागभांडवल माझ्याकडे किती आहे हे माहीत होतं की ज्याच्यावरती संस्था उभी असते. वाशिष्ठी डेअरीचं आजचं दूध किती आहे हे पवार साहेबांना माहीत होतं. वाशिष्ठी डेअरीला मी एवढा मोठा दर देतो तो कसा परवडतो हा त्यांचा मला प्रश्न होता. म्हणजे किती बारीक पद्धतीने प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाची इत्थंभूत माहिती पवार साहेबांकडे असते ते मी त्यावेळी पाहिलं. पवार साहेबांनी सांगितलं की आपल्याला चिपळूणमध्ये पुन्हा पक्ष उभा करायचा आहे. मी रमेशभाईंशी बोलतो, आपणही जयंत पाटील साहेबांशी बोलून घ्या. आणि मग त्यानंतर पवार साहेबांच्या माध्यमातून रमेशभाईंची नंतर चर्चा झाली. आम्ही एकत्रित भाई पुन्हा गेलो, पक्षप्रवेश झाला, जबाबदारी खांद्यावरती आली. आणि मग त्यानंतर पवार साहेबांच्या माध्यमातून हे काम सुरू असताना निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये ज्यावेळी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपली घोषणा झाली, त्यानंतर पवार साहेबांना भेटायला गेलो, आशीर्वाद घेतला. साहेबांनी सांगितले की आपल्याला ही लढाई जिंकायची आहे आणि तुम्ही आणि रमेश भाई तुम्ही दोघांनीही मला या लढाईमध्ये सगळ्यांनी जिंकून द्यायचे, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ताकद कामाला लावा.
एक नेतृत्व कार्यकर्त्याच्या पाठी कसं असतं हा सांगण्याचा फक्त या माध्यमातून उद्देश आहे की निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली. भाई पवार साहेबांनी दोन वेळा फोन केला, काही अडचण आहे का, आपल्या सगळ्या मंडळींना कुठला प्रॉब्लेम आहे का? महाराष्ट्रातला एकमेव देशातला नेता असेल की जो उमेदवाराला स्वतः फोन करून विचारतो की तुम्हाला काही अडचण आहे का. असंख्य माणसे या मतदारसंघात महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली प्रत्येक क्षेत्रातली येऊन पवार साहेबांना मानणारी काम करत होती आणि आपल्याला भाई भेटून जात होती. सामाजिक क्षेत्रातली काम करणारी मंडळी असतील, शैक्षणिक क्षेत्रातली असतील, सांस्कृतिक क्षेत्रातली असतील, अनेक मंडळी या मतदारसंघामध्ये आली. मगाशी जसं आमच्या जांभेकर मॅडमनी सांगितलं की हे सगळं पवार साहेबांनी जोडून दिलं. आणि ज्या वेळेला निकाल लागला त्यावेळेला मी मतदार कक्ष, ज्या वेळेला तेरा राऊंडपर्यंत आपण भाई पुढं होतो त्यावेळी मी कार्यकर्त्यांसोबत होतो. आणि ज्यावेळी माझ्या लक्षात आलं की ट्रेन बदलतोय त्यावेळी मी मतदार कक्षात गेलो. तर तिथे आमचे विनोद सारखे सगळे कार्यकर्ते होते आणि मला वाटलं की त्यावेळेला आपल्या कार्यकर्त्यांसोबत आता असणं गरजेचं आहे. निकाल चालू आला, शेवटचा राऊंड ज्या वेळेला संपत आला त्यावेळेला मला पोलिसांच्या माध्यमात मेसेज आला की आपल्याला बाहेर एक मेसेज आहे आणि त्या मेसेजसाठी तुम्ही या. कारण माझ्याकडे मोबाईल नव्हता. पत्नीचा माझ्याकडं मला फोन होता आणि त्यांनी एका आमच्या पत्रकार मित्रांच्या याच्यावरती फोन केला होता आणि मला तो निरोप द्यायला सांगितलं होतं की कसल्याही परिस्थितीत मला दोन मिनटं बोलायचं आहे. आणि ज्या वेळेला मी त्या ठिकाणी गेलो आणि परत तिला फोन लावला स्वप्नाला, त्यावेळी तिने सांगितलं की पवार साहेब तुमच्या मोबाईलवरती फोन करतायत, तुमचा फोन लागत नाही. म्हटलं माझा मोबाईल माझ्या कार्यकर्त्यांकडे आहे. तर त्यांचा मेसेज आहे की आपण रिकाउंटिंग करा घ्या म्हणून आणि त्याची मागणी करा आणि रिकाउंटिंग झाल्याशिवाय आपण बाहेर पडू नका. आणि मग त्यानंतर आपण रिकाउंटिंग केलं. हे सांगण्याचा मुद्दा आहे की एवढं प्रेम आणि एवढं पाठबळ असणारा नेता पाठीशी असणे भाग्य लागतं. पवार साहेबांचा फोन आणि ती एवढी काळजी आपली घेत आहेत, याच्यापेक्षा मोठी गोष्ट माझ्यासाठी त्यावेळी काहीच नव्हती. पराभव त्याच क्षणी मी विसरून गेलो. हार पराभव लढत असताना आपल्या कार्यकर्त्यांमध्ये पण असतो, आपल्यामध्ये असतो, कुटुंबामध्ये त्या भावना असतात. पण पवार साहेब यावेळेला किती बारीक लक्ष ठेवून महाराष्ट्रातल्या आपल्या प्रत्येक उमेदवारांच्या पाठीशी होते, हे चित्र त्यावेळी अजूनही माझ्या डोळ्यातून गेलेलं नाही. म्हणून अनेक नेते आहेत, पण असा नेता होणं नाही. आणि त्यानंतर ज्यावेळी भेटायला गेलो सहकुटुंब सहपरिवार, दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं तसं पवारसाहेब पुन्हा यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवरती येत होते. मला संध्याकाळी पाच वाजता निरोप आल्यावर मी पुन्हा दुसऱ्या दिवशी कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी चालू होत्या, त्यातून पुन्हा कराडला गेलो. ज्या हॉटेलला उतरले होते तिथे मी फक्त उशीर झाला होता. खाली गेल्यानंतर त्यांच्या बॉडीकडनं कळाल्यावरती त्यांनी पवार साहेबांकडे तो निरोप दिला. लगेच निरोप आला की प्रशांतला वरती पाठवून द्या. मी सहकुटुंब सहपरिवार वरती गेलो. त्या ठिकाणी मला शेजारी बसून त्यांनी एवढंच सांगितलं, हा जो पराजय झाला आहे त्याची काळजी करायचं कारण नाही, हा जनतेच्या जनतेनं केलेला पराभव नाही, या सगळ्याची माझ्याकडे इत्थंभूत माहिती आहे, तुम्ही धीर धरा, कामाला लागा, सगळं काही व्यवस्थित होईल, खचून जाण्याची गोष्ट नाही. लोकांनी तुम्हाला त्यांचं जे मोल आहे, त्यांचं जे मतदान आहे ते दिलेलं आहे, काय झालं ते आपण शोधू. एवढ्या पद्धतीची ऊर्जा मिळाल्यानंतर आपल्याला काही कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे असं वाटत नाही. आणि ती ऊर्जा आणि पवार साहेबांचं या वयातलं त्यावेळी जो आत्मविश्वास पाहिला की माणसं कशी कशी असतात. आम्ही इतिहासामध्ये पुस्तकात वाचत आलो, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, तानाजी मालुसरे ही माणसं वाचत आलो, पण आज आम्ही पवार साहेब वाचत समोर आमच्या आहेत. केवढा धीरोदत्त माणूस आणि केवढा मोठा माणूस पाहायला मिळतो आपल्याला, हे आपलं भाग्य आहे. आणि या माणसाच्या सान्निध्यात आपलं आयुष्य आहे, यापेक्षा आणखी कुठली श्रीमंती आणि पुण्यही लागते. आणि म्हणून मला त्या सगळ्या गोष्टीपासून एकच ठरवलं की या माणसांचा आशीर्वाद आपल्या पाठी मिळाला, डोक्यावरती हात आपल्या मिळाला, हीच माणसांनी जे काम केलं ते आपण पुढं चालू ठेवायचं. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांच्या सेवेत काम करण्यासाठी लागलो. अनेक लोकांचे निवडणुकीनंतर आजही फोन येत आहेत, अनेकांच्या डोळ्यांमध्ये आज अश्रू आहेत.
अनेक ठिकाणी त्यावेळी दोन दोन तीन तीन दिवस चुली पेटल्या नाहीत. आजही कुठल्या गावामध्ये गेलो तरी जल्लोषात स्वागत हरून सुद्धा करतात. हे सगळं ज्यावेळी आपल्याला मिळतं त्यावेळी ही पुण्याई आणि आशीर्वाद पाठीशी असतं, म्हणून आपल्याला मिळतं. ज्या गोष्टीत कमी पडलो त्या सुधारल्या पाहिजेत. पण पवार साहेबांसारखं आपल्याला नेतृत्व आहे की कोणत्याही परिस्थितीत थांबायचं नाही, कोणत्याही परिस्थितीत समाजाच्या आणि देशाच्या राज्याच्या हिताचं जे काही असेल ते करत राहायचं. निश्चितपणे आपल्याला न्याय मिळतो. आणि मला खात्री आहे की आदरणीय पवार साहेबांनीचं आपण जेव्हा नेतृत्व मानतो त्यावेळी त्याच पद्धतीनं खंबीरपणे पुढं चालत राहण्याची धमक आपल्या सगळ्यांमध्ये असली पाहिजे आणि ते आपण सगळ्यांनी या पुढच्या काळात त्या पद्धतीनं उभं राहण्याचं काम करू.